Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
दारुड्या पित्याची सख्या मुलाने निर्घृणपणे हत्या केल्याची खळबळजनक घटना आज बुधवारी सकाळी उघडकीस आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील लोणी गुरव या गावात हा प्रकार उघडकीस आला आहे. यामुळे 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेल्या अक्षय तृतीयेला खामगाव तालुक्यासह बुलढाणा जिल्हा अक्षरशः हादरला आहे. खामगाव तालुक्यातील लोणी गुरव येथे आज बुधवारी 30 एप्रिल रोजी सकाळी हा खळबळजनक प्रकार उघडकीस आला असून गावकरी व नातेवाईक हादरले आहेत. घटनेची माहिती मिळताच खामगाव ग्रामीण पोलीस ठाण्याचे ठाणेदार व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांना खामगाव ग्रामीणचे ठाणेदार यांनी घटनेची प्राथमिक माहिती दिली. त्या पाठोपाठ उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील हे आपले सहकारी कर्मचाऱ्यांसह लोणी गुरव गावात दाखल झाले. आरोपी मुलास ताब्यात घेण्यात आले असून त्याची चौकशी करण्यात येत आहे. दरम्यान या घटनेचा विस्तृत तपशील इथे मिळू शकला नाही, मात्र घटनेची प्राथमिक माहिती पुढील प्रमाणे आहे. गोरख हिरवाडे, वयवर्ष 55, राहणार लोणी गुरव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा असे निर्घृणपणे हत्या करण्यात आलेल्या व्यक्तीचं नाव आहे. ते आज बुधवारी सकाळी लोणी गुरव येथील राहत्या घरात अंथरुणावर मृत अवस्थेत आढळून आले. या घटनेची माहिती लोणी गुरव येथील पोलीस पाटील व अन्य नागरिकांनी खामगाव ग्रामीण पोलिसांना दिले. प्राथमिक चौकशीत गोरख हिवराळे यांचा मुलगा धनंजय गोरख हिवराळे, वय अंदाजे 25 वर्ष, यानेच पित्याची निर्घृण हत्या केल्याचे निष्पन्न झाले. गोरख हिवराळे यांना दारूचे व्यसन जडले होते. दारू ढोसून गोरख हा आपल्या पत्नीला दररोज मारहाण करायचा. आपल्या जन्मदात्या आईला दारुडा बाप रोज मारतो आणि आरोपी धनंजयला चीड झाली होती. त्यामुळे त्याने बापाला कायमचे संपवायचे मनोमन ठरवले. काल मंगळवारी 29 एप्रिल रोजी रात्री उशिरा धनंजय याने जाड लाकडी दांड्याने दारूच्या नशेत निपचित झोपलेल्या आपल्या बापावर लाकडी दांड्याने दणादण वार केले. त्यामुळे गोरखचा मृत्यू झाला. या निर्घृण हत्येने लोणी गुरव गाव हादरले असून गावावर शोककळा पसरली आहे. गावात वरिष्ठ अधिकारी, विविध पथक दाखल झाले आहेत. त्यामुळे लोणी गुरव गावाला पोलीस छावणीचे स्वरूप प्राप्त झाले आहे.